नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
वंचितांचे नेते माऊलीभाऊ हळणवर यांच्या पुढाकाराने trutiypanthi समाजाच्या मागण्यांसाठी नगरपालिकेत पाठपुरावा सुरू असून आज मुख्य अधिकारी रोकडे साहेब यांच्या दालनामध्ये trutiypanthi बांधव यांच्यासोबत एक बैठक झाली. या बैठकीला माजी नगराध्यक्ष लक्ष्मणभाऊ शिरसाट, dipak chandanshive, विक्रम भैया शिरसाट यांच्यासह या सर्व तृतीयपंथींचे गुरु parshuram pawar उपस्थित होते. या बैठकीमध्ये मुख्याधिकारी यांनी केंद्र शासनाच्या योजनेनुसार त्यांचा एक बचत गट स्थापन करण्याच्या सूचना दिल्या. बचत गटाच्या माध्यमातून त्यांना उद्योगधंद्यासाठी केंद्र सरकारच्या योजनेनुसार कर्ज उपलब्ध करून मिळणार आहे. तसेच नगरपालिकेच्या भरारी व atikraman virodhi pathakaमध्ये त्यांची नेमणूक करण्याचे आश्वासन दिले. तसेच नगरपालिकेकडून त्यांना पालकमंत्री नामदार jaykumar gore यांच्या सूचनेनुसार जागा व pantapradhan gharkul योजनेतून त्यांना हक्काचे घर मिळवून देण्यासाठी सर्व पूर्तता केली जाईल असे आश्वासन दिल्यानंतर सर्व trutiypanthi बांधवांनी मुख्य अधिकाऱ्यांचे आभार मानले. यावेळी माऊलीभाऊ हळणवर, माजी नगराध्यक्ष लक्ष्मणभाऊ शिरसाट, dipak chandanshive, vikram shirsat, parshuram pawar, vaishnavi waghmare, sima mane, vaishali shirsat, nagama gayakawad, sonali sable, nita mane, aayesha mane यांच्यासह बांधव उपस्थित होते.
त्यामध्ये आमच्या trutiypanthi साहेब सर्वांची मिटिंग घेतले. आम्हाला घरकुलासाठी आणि काही जागा सुविधा करण्यासाठी मिटिंग घेतली होती. मग साहेबांनी सांगून आमचे नगरसेवक विक्रम भैया, परत लक्ष्मण भाऊ यांनी आमच्यासाठी trutiypanthi समाजासाठी माऊली आबा यांनी सगळ्यांनी झटून आमच्यासाठी आज bachat gat योजना तयार केलेली आहे आणि आज मिळणार आहे आम्हाला बचत गट. यासाठी आमच्या सगळं सर्व trutiypanthi समाजाकडून मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
नमस्कार, मी तुम्हा सर्वांची लाडकी वैष्णवी माता पंढरपूरकर. आज trutiypanthi समाज हा नगरपालिकामध्ये हक्क आणि अधिकार मागण्यासाठी आलेला आहे. लक्ष्मण भाऊ शिरसट, माऊली आबा, विक्रम भैया आणि दीपक आबा त्या सगळ्यांनी आम्हाला अ, बचत गटाचा सहकार्य केलेला आहे आणि घरकुलासाठी जाग्यासाठी सध्या साहेबांना प्रस्थान मांडलेलं आहे. तर श्री रेणुकादेवी बहुदश pandharpur आमचे परसुगुरु पंढरपूरकर यांच्या संपर्कात आणि मार्गदर्शनाखाली आम्ही इथं आलोय आणि आमची मदत केल्याबद्दल हात जोडून मी नम्रतेची विनंती करते की trutiypanthi समाजाला तुमचा आता असाच पाठिंबा आणि न्याय मिळवून द्या, हीच हात जोडून नम्रतेची विनंती आहे.
एक मिनिट. pandharpur नगरपालिकेमध्ये माननीय mukhyadhikari rokade साहेबांनी trutiypanthi समाज बांधवांची एक बैठक घेतली. गेल्या आठवड्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पालकमंत्री माननीय जयकुमार भाऊ गोरे यांना आम्ही भेटून निवेदन दिलेलं होतं आणि पाठपुरावा चालू आहे. आज पंढरपूरचे आमचे माजी नगराध्यक्ष, आमच्या सर्वांचे नेते लक्ष्मणभाऊ शिरसट यांच्या नेतृत्वाखाली भाजपचे माजी तालुकाध्यक्ष विक्रम भैया, आर पी आयचे नेते dipak chandanshive यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या सर्व trutiypanthi बांधवांच्या सोबत या ठिकाणी बैठक झाली. मुख्याधिकारी महोदयांनी या ठिकाणी आम्हाला आश्वासित केलेलं आहे, दोन चार दिवसामध्ये यांचा एक बचत गट करून यांना केंद्र शासनाच्या विविध ज्या योजना आहेत त्यामध्ये समाविष्ट करण्यात करण्याचं आश्वासन दिलं. तसेच या सर्व बांधवांना नगरपालिकेमध्ये जे हे मागून आपले जीवन जगत असतात, तर नगरपालिकेमध्ये हक्काची त्यांना नोकरी देण्याचंही आश्वासन आम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. atikraman virodhi pathakaमध्ये यांची लवकरच नेमणूक करण्यात येणार आहे. तसेच यांना pandharpur शहरामध्ये जागा आणि pantapradhan gharkul योजनेमधून यांना हक्काचं घरसुद्धा देण्याचं आज माननीय मुख्याधिकारी महोदयांनी कबूल केलेलं आहे. सर्व बांधवांच्या बांधवांना, समाजाला सुद्धा माझी विनंती आहे की या सर्व बांधवांना समा समाजात चांगलं काम करण्यासाठी येऊ द्या. समाजानं त्यांच्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदला. ही सुद्धा एक आपली सगळी आपली भावंड आहेत, आपली माणसं आहेत, आपल्या माणसाची आपलेपणाची वागणूक तुम्ही सुद्धा यांना द्यावी.